नमस्कार मित्रांनो, सिनेविश्वातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. कारण आपल्या अभिनयाने खळखळून हसवणाऱ्या ज्येष्ठ अभिनेत्रीचे दुःखद निधन झाले आहे. तर चला पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी सर्वात आधी तुमच्यापर्यंत येत राहतील. तर मित्रांनो, बिंदू घोष या अभिनेत्रीचे दुःखद निधन झाले आहे. बिंदू घोष या तेलुगू व तमिळ चित्रपटातील सुप्रसिद्ध अभिनेत्री होत्या. त्यांना त्यांच्या विनोदी भूमिकासाठी ओळखले जाते. मिळालेल्या माहितीनुसार बिंदू घोष या मागील अनेक वर्षापासून आजारी होत्या. आरोग्याशी संबंधित आजारामुळे त्या अभिनयापासून दुरावल्या होत्या. त्यांच्या काही काळापासूनच रुग्णालयात उपचार सुरू होते, परंतु डॉक्टरांना अपयश आले आणि यांची उपचारादरम्यान निधन झाले आहे. त्यांनी वयाच्या 76व्या वर्षी अखेरचा श्वास घेतला. तर मित्रांनो, अशा या ज्येष्ठ अभिनेत्रीच्या निधनाने सिनेसृष्टीला मोठा धक्का बसला आहे. तर आपल्या चॅनलकडून बिंदू घोष यांना भावपूर्ण श्रद्धांजली.